Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव शिर्डीचे सौंदर्य साम्राज्ञी 2025 शृंगार फॅशन शोमध्ये कोपरगावच्या अपेक्षा गमेची विजयी घोडदौड. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून उडान ग्रुप साकोरी शिर्डी यांच्या वतीने शिर्डीचे सौंदर्य साम्राज्ञी 2025 शृंगार फॅशन शो या भव्यदिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा भव्य सोहळा डॉक्टर राधा गमे यांनी आयोजित केला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. या स्पर्धेत कोपरगाव तालुक्यातील छोटी प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट अपेक्षा गमे हिने सहभाग घेतला आणि आपली अद्वितीय कला सादर करून स्पर्धेची विजेती बनली. तिच्या मेहनतीला आणि कौशल्याला मोठ्या प्रमाणात दाद मिळाली. अपेक्षा गमे हिचा जीवनप्रवास संघर्षमय असूनही प्रेरणादायी आहे. लहान वयातच वडिलांचे छत्र हरवले. घराची संपूर्ण जबाबदारी एकट्या आईवर आली. मात्र आपल्या परिस्थितीला शरण न जाता अपेक्षाने आईला आर्थिक मदत करण्याचा निर्धार केला. या प्रवासात तिला मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करण्याची आवड निर्माण झाली आणि ती त्या दिशेने मेहनत घेत राहिली. आज ती प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट म्हणून नावारूपास आली आहे आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह स्वतःच्या हिमतीवर करत आहे. या यशस्वी वाटचालीमागे तिच्या आईचे मोलाचे योगदान आहे. तिच्या कलेला मिळालेली ही ओळख आणि सन्मान भविष्यात तिला अधिक मोठ्या संधी उपलब्ध करून देईल. या विजयाबद्दल तिला विविध स्तरातून शुभेच्छा मिळत आहेत. कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक नवोदित कलाकारांना आपली कला सादर करण्याची संधी मिळाली. विशेषतः महिला दिनानिमित्त महिलांनी आपल्या कौशल्याने आपली वेगळी ओळख निर्माण करण्याचा संदेश या कार्यक्रमातून मिळाला. आयोजक उडान ग्रुपच्या वतीने विजेत्या स्पर्धकांचे कौतुक करण्यात आले. अपेक्षा गमे हिच्या यशाने कोपरगाव तालुक्याचे नाव उज्ज्वल झाले असून तिचा हा प्रवास अनेक जणींसाठी प्रेरणादायी ठरेल. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अविनाश कांबळे, कोपरगाव.
नमस्कार, मी अपेक्षा गमे, प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आणि मला या क्षेत्राची लहानपणापासूनच आवड होती. माझी आई ब्युटिशियन असल्यामुळं लहानपणापासून मला म्हणजे तिचं बघून बघून तीच आवड निर्माण झाली आणि वडील वारल्यामुळं तर मग सगळी जबाबदारी आमच्यावरतीच आली. मग तिथपासून आहे ना मी तिला हातभार लावायला लागले. नंतर मी मेकअप आर्टिस्टचा क्लास केला प्रोफेशनल.
तुला यश कसं मिळालं बाळा?
माझ्या आईपासून मला यश मिळालं. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये ती सपोर्ट करते मला, तू हे कर, तू हे क्लासेस कर, तू हे कर. म्हणजे तिच्यापासूनच मला यश मिळालं आहे.
पुढं ध्येय काय तुझं?
मला पुढे ना म्हणजे मोठी मेकअप आर्टिस्ट व्हायचं, इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट. आणि ती तयारी पण चालू आहे माझी आणि मोठी अकॅडमी पण टाकायची चासनळी येथेच.
तुझा नंबर कुठं आला?
तर शिर्डी येथे ना फॅशन शो होता महिला दिनानिमित्त, तर मी त्या फॅशन शोमध्ये ना पार्टिसिपंट झाले होते. तिथे ना माझा नंबर आला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.